हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
<chuckles> हं, स्वामीने खूप चांगला अनुभव दिलाय ताई.
खूप दिवसांनी ताई. हो का? काय अनुभव दिला ताई?
लागली ताई माझ्या मुलीला नोकरी इंजिनिअरिंग.
आ, अरे वाह! वाह!
<chuckles> हं.
वाह! वाह! कधी कधी लागली?
अ, बघा ती या, या जुलैमध्ये जॉईन झाली पुण्याला.
हां, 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 हां.
हं, हं, पण सतरा तारखेला जॉईन झाली बघा, गुरुवारीच जॉईन झाली.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हं. खूप चांगला अनुभव.
काय सेवा केली ताई तुम्ही?
<chuckles> कसं म्हणता?
सेवा काय केली सेवा?
ताई रोजच्याला मी फक्त जप करते आणि होईल तेवढा करते, असं म म- मनातल्या मनात जप चालू राहते. मी शेती करते, तुम्हाला बसून काही काम होत नाही, देवदेव करणं.
हं. बरोबर. हां, हं.
आणि मुलीचं शिक्षण याला झालं, नाशिकला झालं तर तर ती गुरुपीठ पीठात गेली होती म्हणे की बा चला आता दर्शन घेऊन येऊ आपण.
हां, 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 हां.
तर ते मैत्रिणीसोबत तर तिथं प्रश्न उत्तराचा तास चालू होता.
हां.
हं, तर सहज म्हणून हिनं असं प्रश्न मांडला, लिहून दिलं वाटते की बा नो नोकरीसाठी.
हं, हं. हं.
तर त्यांनी रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालीसा असं आणि मला सप्तशती पारायण, गुरुचरित्र पारायण आणि सत्यनारायण सांगितले ताई.
हं. अच्छा.
आणि हां, आणि ते ती तिथून आली आणि माझं म करायच्या अगोदरच नोकरी लागली पण.
हं. अरे वाह! पण ते करा जसं जमेल तसं हां ताई.
<chuckles> हो ताई, हां, सत्यनारायण केला ना मी ह्याच्या दिवशी, आपली गुरुपौर्णिमा झाली ना.
हां, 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 हां.
हं, सत्यनारायण केला आणि आता पावसाळ्यात करू शकतो समजा श्रावण महिन्यात वगैरे गुरुचरित्र, सप्तशतीचे पाठ.
बरोबर आहे. हो, हो.
चौदा पाठ सांगितले सप्तशतीचे.
हां.
हं.
हां, करायचे. कारण शब्द दिलाय ना आपण, तर तो पाळायचा.
हो ताई. हो ताई. हं. स्वामीनं छोटे मोठे खूप अनुभव दिले आणि कोणचं काम जशी स्वामी सेवेत आली या चार पाच वर्षात तसं को कोणचं काम अडलंच नाही ताई माझं.
हं. मग?
अड अडचणी येतात पण काम होते.
होतं. बरोबर.
हं. खूप वाईट परिस्थितीत लेकरांनी शिक्षण घेतलं आणि स्वामी स्वामींनी साथ केली.
हो ना. साथ केली.
<chuckles> हं, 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 ताई.
खरंय, खरंय. किती छान. तुम्हाला नाव वगैरे सांगायचंय कुठून बोलताय?
हो हो ताई, अनुराधा पुंडे वेणीवरून बोलते. मी याच्या अगोदर शेअर केले होते ते अनुभव.
हं. हो ना, हो ना. वेणी कुठे आलं ताई हे?
हां. माहूर खूप जवळ येते ताई, तीस पस्तीस किलोमीटर वर येऊ शकता तुम्ही.
<laughs> अच्छा. येईल, येईल, येईल.
<chuckles>
ते माहूरचे दादा पण आहेत ना आपले.
हा हो, मी गेली होती ताई माहूरला तिथं, मग त्या महाराजांचं दर्शन.
भेटले का दादा भेटले?
हो हो, दादाचा भाऊ भेटलाय बघा. दादा कुठ तरी इकडे राहतात ना बाहेर गावी.
हं, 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 हं.
आणि त्यांचे भाऊ भेटले, तर त्यांच्या भावांनी नेलं मला तिथं म- महाराजाच्या मंदिरापर्यंत.
अरे वाह! ते सापडले तुम्हाला भाऊ?
हो हो, मी फोन नंबर दिला होता ना, घुगे आहेत ना त्यांचं नाव.
हो, हो, हो. बरोबर.
हा, घुगेंनी मग त्या मोठ्या भावांनी ते- त्यांच्या छोट्या भाऊ आणि त्यांचे बाबा पण भेटले.
अरे वाह!
हो, पूर्ण फॅमिली त्यांच्या घरी जाऊन चहा पाणी घेऊन आली मी.
वाह, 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 वाह!
<chuckles> आणि पाहण्या पाहण्यासारखं तिथं शेख फरीद आहे बघा.
बरं.
अ, मा- माहूरला आहे शेख फरीद धबधबा आहे.
अ, काय? अच्छा, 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 अच्छा. हां, हां.
हम्म.
हं, हं.
आ- आणि शेख फरीदच्या जवळच आप आपल्याला जे घुगे सांगतात ना, ते हा, ते बाबा तिथंच जवळच राहतात.
हां, ते बाबा. बाबा भेटले?
हो, बाबा भेटले ताई. शेप हा शेप वगैरे घेऊन गेली मी दर्शनाला, थोडं दक्षिणा काही देऊन आली.
अरे वाह!
म्हणजे खूप खूप लवकर झालं माझं दर्शन घेऊन चार वाजेपर्यंत संध्याकाळी घरी आली मी.
अरे वाह! गर्दी असते का?
अ, नाही ताई, कोणी नव्हतं तिथं. मा असं त्यांचं सर्व शांत आहे, एवढे असं प- प्रचार झालेला नाही महाराजांबद्दल त्या.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. हं.
आणि बिलकुल सा साधं मंदिर आहे.
हं, हं.
असं जास्त गर्दी नाही आणि जास्त देणगी नाही. महाराज आणि त्यांचे त्या बस त्यांचं ध्यान म्हणा त्यांच्या पुरतं ते आहेत.
अरे वाह!
असं बाहेरच्या जगाशी तर अलिप्तच असल्यासारखी वाटली मला तरी.
हो ना? हं, हं.
हो हो.
कमाल आहे ना ताई?
हो ताई.
खरंच खूप छान.
हं.
मी शेअर करते हां ताई.
हो ताई, करा करा. आणि तुमचं ना काम खूप महत्वाचं झालं हो ताई.
हं.
<chuckles> म्हणजे ए- ए, भक्ती वाढत चालली ना.
<chuckles> हो, हो. खरं आहे.
हं, हं.
खूप छान वाटलं ताई. मी शेअर करते हां.
हो. बरं बरं ताई, करा शेअर.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.